सासवड शहरामध्ये संवाद आपला युट्यूब चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना दिवाळीनिमित्त शुभेच्छा. सासवड शहरामध्ये आज दीपावलीनिमित्त स्नेह दीपावली मेळावा आज आयोजित केला होता, तरी सर्व सासवडकरांना या माध्यमातून दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
संवाद आपला या चॅनलच्या सर्व रसिक श्रोत्यांना मी नगरसेवक सासवड नगरपालिका सागर जगताप आपल्या सर्वांना दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
चंद्रशेखर धनंजय जगताप, आमचं जय भवानी हॉटेल. सर्व सासवड नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
भाग्यलक्ष्मी एंटरप्राइजेस सासवड. सासवडकर सर्व नागरिकांना दिवाळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी आपणा सुख समृद्धी व भरभराटीची जावो ही संवाद आपला चॅनलतर्फे सर्वांना शुभेच्छा.
नमस्कार, माझं नाव सोहम इंद्रे. सासवडमध्ये हडको येथे रिदम गिटार क्लास नावाने मी गिटार क्लासेस घेतो. आपल्या इथे गिटारचे बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत सगळे कोर्स शिकवले जातात. त्यासोबतच कीबोर्ड असू दे किंवा ड्रम्स याचे क्लासेस घेतले जातात. तर माझ्यातर्फे सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.